येते ना घरी, येते ना, चल.
येते घरी.
भेटली ना पण आई. हा, तुम्ही एवढं शोधलं तिला 3 वर्ष. हा, गप्प बसा, रडू नका. सुशीला मावशी, तिला कळतं. सुशीला मावशी रडतीये मुलगी, तू सांग ना तिला रडू नको म्हणा. हे कोण आहे? हे कोण? हा, माझी पोरगी आहे. आणि इकडं कोण आहे? ही कोण आहे? हा, ही कोण आहे? 24 तास माझी पोरगी, माझी पोरगी म्हणली का नाही शेवटी तुम्हाला? राम राम, रामकृष्ण हरी. तर ताईवरती आलेली आहे आणि ताई तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे. आनंदाची बातमी म्हणजे त्याला फक्त चमत्कार म्हणतात. काय म्हणतात? चमत्कार. इतकी खुश झाले मी, इतकी आनंदी आहे मी, तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही म्हणताल ताई काय झाले, लवकर सांगा, लवकर सांगा, पण ताई सांगणार आहे. आणि खरंच खूप म्हणजे जे तुम्ही काल बघितलं, बाप्पानी मला कौल दिला म्हटलं कोणी, तुम्हाला आशीर्वाद दिला म्हटलं कोणी, तू खूप मोठ्या नशिबाची आहेस म्हटले, सगळ्यांनी जे जे म्हटले ते ते सगळ्यांचं खरं झालं. आणि खरंच बाप्पाचा आशीर्वाद माझ्या आश्रमाच्या आणि माझ्या पाठीशी आहे. आणि बाप्पा सगळ्यांचे विघ्न हरणार आहे आणि सगळ्यांचे दुःख हरणार आहे. तर त्याच बाप्पांनी आज आपल्या इथं राहणाऱ्या एका आईची हाक ऐकलेली आहे आणि ती हाक बाप्पापर्यंत गेलेली आहे. आणि बाप्पानी चौथ्या ते पाचव्या दिवशी, आज 4-5 दिवस झालं, तर बाप्पांनी एक चांगली बातमी, आनंदाची बातमी आमच्या आश्रमामध्ये आलेली आहे. आणि तुम्ही सगळे बघणार आहात, तुम्ही सगळेजण पुढं बघत राहा आणि मी तुम्हाला दाखवणार आहे त्यांची परवानगी असेल तर. आणि आपली एक आजी तिच्या घरी जाणार आहे आणि ते लोक लवकरच त्या आजीला घ्यायला येणार आहेत. तुम्ही सगळेजण म्हणचाल ताई आज तुम्ही कसलं बोलताय, काय बोलताय, पण तुम्हाला सांगते हा इथून येणारा आवाज आहे, इथून. इतकी आनंदी आहे मी, बापरे बापरे, मी डोकं पण विसरलं नाही, मी तशीच आलेली आहे.
तर खूप छान आनंदाची बातमी तुम्हाला मागाशी पण मी सांगितलं की आज इन्स्टाच्या माध्यमातून बरेचसे लोक जे घराच्या बाहेर पडले होते, विसरून म्हणा काही करून म्हणा, तर आपण त्या लोकांना घरी पाठवण्याचं काम करतो. आणि आज एक ताई आलेली आहे आपल्यापाशी, तर त्या ताईला आपण थोडंसं बोलणार आहोत. आणि ही ताई का आले, कशासाठी आले आणि काय घडलं आणि कुठली आजी आपल्या आश्रमामध्ये आहे ह्या ताईची आई, तर आपण ह्या ताईंकडून थोडं विचारू, ताईला थोडंसं बोलू. तर ताई, आपलं नाव?
माझं नाव शालन चव्हाण.
आणि आमच्या आश्रमामध्ये तुमची कुठली आई आहे? म्हणजे माझे 15 आजी लोक आहेत, तर 15 आजी लोकांमध्ये म्हणजे कोणची आजी की तुमची आई आहे?
माझ्या आईचं नाव सुशीला धर्माजी शिंदे.
हा, ती बरोबर नाव सांगायची.
हा.
सुशीला धर्माजी शिंदे म्हणायची.
शिंदे.
तर ती घरातून म्हणजे कशी बाहेर पडली, काय झालं होतं, किती वर्ष झालं?
3 वर्ष झाले. असं थोडं चिडचिड स्वभावामुळे बाहेर गेली.
आणि तुम्ही कसं बघितलं तिला म्हणजे?
इंस्टाग्रामवर पाहिलं, फेसबुकच्या ह्याच्यात ते काय म्हणतात व्हिडिओ भेटला, त्याच्यामध्ये पाहिलं, त्या माध्यमातून मला माहिती झालं. आणि मग तिथून पुढे आम्ही तुमच्याकडे चौकशी केली.
हा. आणि म्हणजे आतापर्यंत म्हणजे किती दिवस झाले की तिने घराच्या बाहेर आणि कितीदा घराबाहेर पडली होती?
असं 2-3 वेळा झालं होतं.
का बरं?
जायचे पण यायचे, असंच जायचे रागाने वगैरे, थोडं काही झालं की निघून जायचे बाहेर, यायचे 2-3 महिन्यांनी. त्यामुळे आम्ही पण वाट पाहिली. पण आता ह्या वेळेस परत आलेच नाही येत ते.
आणि तुमचे वडील?
माझे वडील 2003 नाही 5 मध्येच माझे वडील वारलेले.
आणि काय करायचे सुशीला मावशी म्हणजे?
घरी.
घरी. तुमचे मिस्टर?
माझे मिस्टर 2003 मध्ये, म्हणजे लागोपाठच जावायचं सासऱ्याचे झालेले.
हा का? मग सुशीला मावशी तुमच्याकडेच राहायची का?
हो, मला भाऊ वगैरे कोण नाहीये, आम्ही दोघीच.
म्हणजे तुम्ही आणि तुमची आई. म्हणजे
माझ्या आई वडील माझ्याकडेच होते अगोदर, म्हणजे लग्न झालं त्यानंतर माझे आई वडील इकडे आले होते माझ्याकडे राहायला.
तुमच्याकडे. तुम्ही इथे राहायला कुठे?
मी आता नरेमध्ये राहिले.
नरेमध्ये राहायला. तुम्ही असं म्हणजे शोधलं का बऱ्याचशा ठिकाणी की बाबा
भरपूर भरपूर ठिकाणी शोधलं.
की आपली आई नाहीये बाबा, पोलीस कंप्लेंट म्हणा किंवा बरेचसे?
हो, भरपूर ठिकाणी शोधलं. शेवटी आज ते यश दिलं बाप्पाने.
म्हणजे बराचसा तिला त्रास आहे बाबा, फिट येतात तिला.
हे नव्हतं आधी.
हा.
मग आता हे बाहेर पडल्यावर जर झालं असेल थोडंसं नाही का आता की बाबा मी घरापासून लांब आहे, असं थोडंफार काही टेन्शन जर घेतलं असेल तर त्याने होऊ शकतं.
पण जेव्हा तिला ससूनमध्ये ऍडमिट केलं त्यावेळेस सांगितलं गेलं की ही आजी म्हणजे हिला फिट येतात, तिला बरेचसे मेंदूच्या रिलेटिव्ह आजार आहेत बाबा. आम्ही कंटिन्यू तिला आज 3 वर्ष झालं गोळ्या देतो. तर ती कधी हरवली होती?
आता एवढी तारीख नाही सांगता येते मला, पण 3 वर्ष गौरी गणपती, गणपती गौरी झाल्याच्या नंतरच गेली होती ती.
पण गौरी गणपतीमध्ये. हा. तर 3 वर्ष झालं सुशीला मावशी आपल्याकडे आहे आणि बरोबर गौरी गणपतीमध्येच हरवली होती ती, म्हणजे घराबाहेर पडली होती. आणि परत गौरी गणपतीमध्येच ते तुमच्या घरी.
गौरी गणपतीमध्येच पुन्हा येतात माझ्याकडं.
हा, तर मगाशी ताई आल्या, त्यांची एक मुलगी पण आलेली आहे, जावई आलेला आहे सोबत, अजून 1-2 माणसं आलेले आहेत सोबत. तर ताईंनी मला दिवस मावळायला फोन केला म्हणजे आणि सांगितलं की ही ही आजी असं असं आहे बाबा. तर त्यांनी मला फोटो पाठवला, मी त्यांना फोटो पाठवले.
आम्ही सगळी ओळख पटवून घेतली. सुशेला मावशीचं आधार कार्ड घेऊन आलेत ते, बँक अकाउंटचं तिचं काय असेल ते घेऊन आलेत ते. आणि आहे त्यांची, आम्ही पण पूर्ण खात्री केल्याशिवाय कुठल्याही आजीला कुणाच्याही हातात देत नाहीये. तर आज तुम्ही खरंच म्हणजे तिला खरी गरज आहे तुमची. तिला एक आस होती की माझ्या मुलींनी यावं शेवटचं मला माझ्या मुलांमध्ये म्हणजे नातीमध्ये नातूमध्ये, आणि तिचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. सकाळी जेव्हा ते उठेल तर म्हणेल माझी मुलगी आली का, मुलगी आली का आई, असं म्हणेल. गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाला, तिचे आशीर्वाद खूप लागतील. शेवटच्या क्षणात तिला म्हणजे साथ द्या, तिला छान सांभाळा. तर आत्ता जाऊ आपण सुशेला मावशीकडे. आणि चला, उशीर पण झालाय, रात्रीचे 11:15 वाजलेत. पण ते म्हटले ताई किती का उशीर होईना, आज आम्ही बघितलोय दुपारी, तर आज आम्ही घेऊनच जाणार. तर असे कवचित लोक कमी आहेत की लगेच ताबडतोब निर्णय घेऊन येतात. तर ताई आपण आता सुशीला आजीकडे जाऊ. हां चला.
सुशीला मावशी, हे कोण आहे? हे कोण आहे? बघ ना, मुलगी आहे तुझी. तू म्हणायची ना रोज की कुठे आहे माझी मुलगी, कुठे आहे?
हा उठले. हा टप झालं झालं. हा, चल घरी.
हा मग आव आता लय बरं होय, लय बरं नव्हतं आता.
हा ना, चल घरी.
हा, लय बरं नव्हतं. सुशीला मावशी, हे मुलगी आहे, हे नात आहे तुझी. हा, जायचंय ना घरी? हा, तू म्हणायची ना रोज मला घरी सोड, मला घरी सोड, मला मुलीकडे जायचंय, माझी मुलगी आली का? हा, ते आजही स्वतःला त्रास करून घेते. आंघोळ घातले होतं, सगळं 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 डायपर घातलेलं आहे.
निरंजन पण आलाय बघ, तिकडे बघ, निरंजन आलाय बघ.
तुम्हाला तुमच्या आजीचं शेवटला करायला भेटलं ना, भेटलं ना. हा, असं बेवारस कुठं काही झालं असतं तर तुम्हाला कळलं असतं का? तुम्ही शोधतच राहिलो असतो, राहिलो असतो ना. हं?
एवढे नाते असून बेवारस गेली असती, ते जास्त वाईट होतं.
नाही बरं, आता भेटली ना तुम्हाला एवढे सगळे असताना मग. आणि ती चांगली आहे. आता कसं आहे माहितीये का, गोळ्या औषधं वगैरे जास्त आहेत ना तिला, फिटमुळं तिचं खूप बॅलन्स हिललेलं आहे. रडू नको.
तू ओळखलं ना मला आई? आ?
आम्ही गोळ्या औषधं सगळं देतोय ना, पण ती फक्त त्या कंडिशन मध्ये आहे ती. तुमच्यापाशी जेवर तुम्हाला होते तेवढी तवर तिची छान छान आहे.
खूप खूप आभारी आहे तुमची मी, खूप खूप.
नाही, आभारीचं काही नाही हो. माझी हे बघा, सगळ्याला आपण सेवा करायची असते. तिच्यासाठी आम्हाला असं वाटायचं की कुठं घेऊन जावं. हॉस्पिटलमध्ये न्यावं तर डॉक्टर म्हणायचे तुम्ही इकडं घेऊन पण येऊ नका, दुसरं बाकीचं इन्फेक्शन होऊन ते आजी आजारी पडेल. एक आजोबा होते, तुम्हाला सांगते, त्यांना असंच ऍडमिट केलं, 2 महिने तिथं राहिले आणि परत वारले. होता होईल तेवढं आम्ही घरी सेवा केली. तुम्ही पण होता होईल तेवढी घरी सेवा करा. वाटलं तर अजून तुम्ही प्रायव्हेट दवाखान्यात तिला चांगल्या न्या. हा चला चला चला, निघाली की.
थांब थांब.
मी काढत होते.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? भाऊ आहे. आणि हे कोण आहे? हे कोण आहे?
ते स्कार्फ
हे बघ ना, बघा ती आता एवढी छान उभा राहिली ना, तर तिला आता म्हणजे ती एवढं तरी बोलतीये माहितीये का आज.
कमी ताई.
हे बघ कोण आहे तिकडे बघ, हे कोण आहे?
नाही, स्कार्फ आणले.
तुम्ही हे कोण आहे?
स्वेटर पण घाल, स्वेटर तुझं. बस खाली 2 मिनिटं, बस खाली 2 मिनिटं. हा, अंगाला येते. काय औषध गोळ्या आहेत का काय?
आहेत ना, सगळं देते, सगळं देते. अंगाला खाजवू देऊ नका बरं, ते खाजवून आहे ना सगळी साल अशी स्किन नाजूक झाली ना त्याची.
येते ना घरी, येते ना? चल.
भेटली ना पण आई. हा तुम्ही एवढं शोधलं तिला 3 वर्ष. हा गप्प बसा, रडू नका. सुशीला मावशी, तिला कळतं. सुशीला मावशी रडतीये मुलगी, तू सांग ना तिला रडू नको म्हणाव, नको रडू म्हणाव, म्हण ना.
चल, राहू दे, नाही लागत ते नंतर लावू आपण. चल, येते ना? चल, घरी जायचं आपलं, चल.
इथं एवढी सेवा झाली.
ठेवू का करतो फोन?
दवाखाना
येते येते.
हा हा हा.
दवाखाना चालला होता.
चला चालली का तू आता? सगळ्याला टाटा कर. हा तो का बघा, जायचंय निघायचंय बघा, अगं हाताला धरून, नाही तर
सुशीलाबाई.
मग हा.
रोज उभी नाही राहत ती.
हा, 4-4, 5-5 लाईनी उभंच राहत नाही, बसून राहतात.
थांबा होय, तू सगळ्याला टाटा नाही करणार? तेव्हा सुशीला मावशी विसरली तू आम्हाला? चालली तू तुझ्या घरी? हा हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण? हा माझी पोरगी आहे. आणि इकडं कोण आहे? ही कोण आहे? हा ही कोण आहे? 24 तास माझी पोरगी, माझी पोरगी म्हणली का नाही शेवटी तुम्हाला? आईला विसरणार तू आता? तुम्हाला आई म्हणायची ना, मग आईला विसरणार का तू? हा कधी येणार तू भेटायला मला?
नाही नाही.
भेटायला कधी येणार? हा नीट राहा, चांगले राहा, हा छान राहा, व्यवस्थित राहा. हा आता रागावून बाहेर घराच्या पडू नको.
तुमचा नंबर आहे ना?
हा खांद्यावर हात टाकून द्या असं.
येत आहे नंबर आहे ना तुमचा? नंबर आहे ना? नाही माहिती.
हा गोळ्या बी दे बघा, सगळ्या गोळ्या द्या, सगळं आहे तिच्या ध्यानात.
हा, चल देते. चल देते, चल.
पण ती आज एवढी फ्रेश झाल्या, एवढी चांगली झाली, मी खरंच सत्य सांगते तुम्हाला.
हा.
म्हणजे बघा उचलायची,
हो, मी तेच विचारते.
लय वेळ उभा करू नका तिला.
हा, चला.
सुशेला मावशी टाटा कर सगळ्यांना.
चालली. टाटा कर टाटा.
चला.
घेऊन येतो का?
सुशीलाबाई चालली का आता?
हो.
टाटा. ए.
हे दोघी सोबत आणल्या, एकाच रिक्षात आणलं होतं दोघींना, दोघी.
हा का? बापरे.
हा किरण.
होय उचला आजी, सुशेला आजी सोडून चालली.
हा. चालले, आता काय करायचं आता?
टाटा.
तुम्ही पण जाताल हो. मग आमच्या माऊलींची कृपा राहिली तर तुम्ही बी जाताल लवकर घरी तुमच्या तुमच्या परिवारात.
हो का?
बाई, हात धर ती वाकली पूर्ण.
हा, धरलाय.
त्यांचा फोन आलता अमोलला.
बसायचंय तुला? बसायचंय का?
तर सुशेला आजी खूप छान अशी उठून उभारली. बघा, एक स्पर्श असतो माणसाला, माणसाचा, मुलीचा तिच्या हात लागला फक्त. गुरुमाऊली सोबत आहेत आणि बिचारी लगेच उठून एवढे वेळ विचारलं तर म्हणली नाही, पण काय म्हणली ती, माझी मुलगी आहे.
हो.
मुलगी आहे माझी म्हणली.
बाई, उठतात ना.
हा म्हणली की आता जरा बसवलं होतं ना,
आता.
हम्म.
झोपवतो ना आम्ही तिला सारखं. आणि खाटावरती झोपू नका तिला, पडेल तिनं. घरात कोणी असेल खाली झोपवायचं, खाली टाकून काहीतरी गरम.
नाही, खालीच झोपत.
हा चक्कर, ती गोळ्या वगैरे द्या वेळेवर.
चक्कर येते.
हा, खाली नेऊ ना.
खाली कसं घ्यायचं?
हा, जायचं का आता? हळूहळू नेऊ तिला जरा.
ध्यान कसं आहे, माझ्या गोळ्या द्या म्हणते, माझ्या गोळ्या द्या.
हा
हम्म.
होय, कसं वाटतं? छान वाटतं ना मामा?
मग आपल्या आपल्या परिवारात चालली.
चालली,
हा. सगळे भेटली, नात मुलगी, नात जावाय.
किती छान वाटतंय तिला.
मग.
चला.
आम्ही सुशेला आजीला पेढा पण खायला देणार आहे खरं तर. गणपती म्हण, गणपती बाप्पा मोरया. धर पेढा प्रसाद. चालली का तू तुझ्या घरी? घरी चालली? हा, खा तू पेढा, पेढा खा. हा, थांब थांब, नाही, हा खा पेढा,
बसायचं तिला थोडं.
तिला चक्कर आली. चल चल.
खा खा, खा खा पेढा खा. तर खरंच म्हणजे ती उभारत पण नव्हती, पण इतकी छान उभी राहिली आता. तर ताईंना सारखं डोळ्यात पाणी गेले. पण तुम्हाला सांगू का ताई, खूप छान वाटलं. गणपती बाप्पांनी हे दिलेला काऊल आहे मला की ती तिच्या घरी चालली आहे. आणि तुम्ही आता इथून पुढे तिची छान काळजी घ्या.
नक्की.
कधी काय वाटलं तर मला फोन करा आणि आम्हाला विसरू नका.
चालेल चालेल. नाही हो.
काय आ
नाही, नक्की नक्की.
आपण एक परिवारातले, ते तर बाकीचं जाऊ दे, पण आपण एक परिवार आहे.
कधीच नाही.
तर मला आज एक खूप छान वाटतंय की मायलेकराची भेट झाली शेवटच्या सगळ्या काही गोष्टींमध्ये.
हम्म.
आणि सुशेला मावशी खूप भाग्यवान आहे की ती जेवढीदा हाक मारली तेवढ्यादा मुलीला तिथं उचकी सकाळी लागलेली आहे.
पोचली. लागले हो.
म्हणायचे आताच तुम्ही
ते खूप आहे. रोज नित्य नेमान मला सकाळची उचकी नित्य नेमान, त्यामुळे माझा विश्वास होता की आहे
बसू का थोडं?
बस जाऊ. हा आहे.
कुठंतरी.
तर चला गाडी तिकडून.
हा, मध्ये बसा. तू बस इथं बस. ह्या बाजूला तू बस. हा, मध्ये बस. तर चालली सुशीला मावशी घरी आणि खूप छान वाटलं. दोन तीन गाड्या आल्यात, रिक्षा आलेत, कुटुंबातले बरेचसे लोक आलेत. तर 12 वाजलेत संध्याकाळचे आणि गेली बिचारी एकदाशी, खूप तिला घराची ओढ होती. आणि खरंच म्हणजे आज गणपती बाप्पाचा खूप मोठा आशीर्वाद मिळालेला आहे आणि गणपती बाप्पा असं सर्वांना सुख आनंद द्यावं.